नुसती रानात जाती, बायांना गुलू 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 बोलत बसती. तुला दाखवतात आज तुला दाखवलं. ए, कुठे गेली गे?
भैया, नवऱ्याने तर मला नको नको करून टाकले. सकाळी वीस रुपये दिले ते मटकी आणायला, आला का त्याचा मुतारा पिऊन?
मोतारा कोण केलं? अमृत केलंय अमृत. आणि तुला आहे ना डायरेक्ट कापून टाकणार मी, मारून फेकून देणार तुला मी. आणि तीन महिन्यात बाहेर येणार मी.
अरे, मला मारून टाकणारा आणि तीन महिन्यांनी बाहेर येणारा, तुला अंडरपॅन्ट तरी आहे का तुझ्या पैशाची? मी रानात जाऊन काम करते, तुला अंडरपॅन्ट बी मीच पुरवते, तुला खायला प्यायला बी मीच घालते आणि चालला मला मारा.
तुला आहे ना, तुला तुला दाखवतो. माझं काय झालं, जरा अमृत कमी होत आले, मी आलो तुला मग दाखवतो.
चल जा, संध्याकाळी तुला जेवायलाच देत नाही, माती खायचं जा.